हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
त्या चकारीमध्ये धूळ असते, त्या धुळीमध्ये काय होतं, आपल्या ज्या चिमण्या असतात ना आपल्या घरात घरी असतात, तर त्या चिमण्या त्या फुफुट्यानं आंघोळ करतात, धुळीनं आंघोळ करतात. त्या चिमण्यांना धुळीनं आंघोळ केलेले बघितले की समजायचं की आता बहात्तर घंट्यामध्ये पाऊस पडणार. मग ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. पावसाळ्यामध्ये लाईटवर किडे आले की बहात्तर तासात पाऊस पडतो. तसेच तिसरं कारण, गरमी होत असेल तर गरमी होत असताना काय होतं की सरपटणारे प्राणी म्हणजे साप हे काय होतं, ज्या ज्या वेळेस गरमी होते त्यावेळेसच साप बाहेर निघतात, नसता एरवी साप बाहेर निघत नाही. मग गरमी हो-, ज्या दिवशी गरमी वाढली तर रोडवर साप दिसू लागतात, शेतात साप निघतात. मग अशा वेळेस ओळखायचं ही देखील पाऊस येण्याचं कारण आहे. लगेच चौथं कारण, गरमी वाढणे, वारा बंद होणे हे देखील पाऊस येण्याचं कारण आहे. मागं दोन महिन्याखाली काय झालं होतं, असं वारं सुटलं होतं की मोटरसायकल चालवायला लागली तर गाड्यासुद्धा वाकू लागल्या. तसं वारं जर सुटलं की समजायचं दहा ते पंधरा दिवस पाऊस येत नाही. मग तसं वारं सुटल्याच्या नंतर पाऊस कधी येईल ओळखायचा, कसा ओळखायचा? तसं वारं सुटलं आणि अचानक दुसऱ्या दिवशी वारं बंद झालं आणि लगेच गरमी वाढली की समजायचं आता तीन दिवसात पाऊस येतो. म्हणून हे देखील गरमी वाढणे, वारा बंद होणे हे देखील पाऊस येण्याचं कारण आहे. तसेच पाचवं कारण, जूनमध्ये सात जूनला काय होतं, मृग नक्षत्र लागतो. आपण म्हणतो मिरग लागला, काही काही ठिकाणी म्हणतात मृग नक्षत्र. तर सात जूनला मृग नक्षत्र मिरग निघाल्याच्या नंतर उभं वारं सुटलं म्हणतात. आपले पूर्वज काय म्हणतात, उभं वारं सुटलं. उभं वारं सुटलं की काय होतं, एखाद्याच्या घरात जर पिंपळ असला तर रात्रभर नुसतं भरभर वाजत राहतो, त्याला झोप येऊ देत नाही, इतकं वारं सुटतं. असं झालं की समजायचं आपलं जूनमध्ये पेरणी होणार नाही. मग असं झालं की काय होतं, कोणत्या संस्था हवामानाचा अंदाज सांगत नाही, कोणी शेतकऱ्यांपर्यंत यायला पोहोचत नाही. मग मी काय केलं, याच्यावर अभ्यास केला. मग तुम्ही शेतकऱ्यांनीच कसा पाऊस येणार ते सांगतो, ओळखून कसं घ्यायचं. तर काय करायचं, आपण शेतात जातो, शेतात जात असताना बैलगाडीची जी चकारी असते, म्हणजे त्या चकारीमध्ये धूळ असते, त्या धुळीमध्ये काय होतं, आपल्या ज्या चिमण्या असतात ना आपल्या घरात घरी असतात, तर त्या चिमण्या त्या फुफुट्यानं आंघोळ करतात, धुळीनं आंघोळ करतात. त्या चिमण्यांना धुळीनं आंघोळ केलेले बघितले की समजायचं की आता बहात्तर घंट्यामध्ये पाऊस पडणार. हे पाऊस येण्याचं कारण आहे, कोणाला विचारायची गरज नाही. तसेच आणखीन एक सांगतो, जर चिमण्यांना तुम्ही आंघोळ करायला बघितले की तुमचं तळ मात्र शंभर टक्के भरणार, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर तसेच.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.